नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास लाल माठाची भाजीची रेसिपी सादर करीत आहे. एक पेंडी लाल माठ घेणे, मोठा एक कांदा घेणे, 4-5 मिरच्या घेणे, शेंगदाण्याचा कूट आणि थोडं लसूण ठेचून घेणे. आता तेल तापत ठेवलं आहे. मोहरी घालणे व जिरे घालणे. ही भाजी खूप पौष्टिक आहे. ह्यात लोह भरपूर असतं आणि खायलाही खूप चविष्ट असते. आता आपले जिरे मोहरी तडतडत आहेत. आता लसूण घालत आहे मी. कांदा घालणे. कांदा घातल्यामुळे खूप छान चव येते भाजीला. हिरव्या मिरच्या घालू शकता, लाल मिरच्या घालू शकता तुम्ही. आता आपण भाजी चिरून घेत आहोत. बारीक भाजी चिरून घेणे. माठ हे खायला खूप पौष्टिक असतं व दिसायला लाल असती भाजी. असं बारीक चिरून घेणे. आता आपला कांदा लाल झाला आहे. तुम्ही आता माठ घालू शकता.
थोडा हळद घालणे, चवीपुरतं मीठ घालणे, व्यवस्थित परतून घेणे. अगदी बारीक चिरून घेणे. आता आपण शेंगदाण्याचं कूट घालत आहोत. असं व्यवस्थित परतून घेणे भाजी. पाहू शकता, झटपट होणारी रेसिपी आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान चव लागते. नुसतं परतल्यामुळं त्यात पौष्टिकता भरपूर असते. आता आपली भाजी तयार आहे. लाल माठाची भाजी परतून तयार आहे. वर तुम्ही डाळिंबाचे दाणे घालून खाऊ शकता. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते. झटपट होणारी भाजी आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.